हॅलो नमस्कार. चला आपण आज जाऊया शेतामध्ये आणि बघूया आपला लसूण किती आलेला आहे जो लावलेला होता. मेथी फोकली होती ती किती आलेली आहे आणि धणे म्हणजे कोथिंबीर किती उगवली. तर चला धरूया आपण शेताची वाट. इकडं काका चाललंय फेरफटका मारायला. अय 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 अय.
आवरत का?
बाहेर घे बाहेर घे बाहेर घे आणि दे लांब टाकून. अ, थांब.
त्याच्यात सुद्धा तर थांबा ना.
वाळा आहे का?
तापे म्हणे वाळाय.
कस काय आला घरात तो? इकडे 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 तिकडे कुठे नेती? अगं तिकडे नाही, खड्ड्यात नाही, खड्ड्यात लांब. इकडे कुठे नेती? तिकडे लांब टाक खड्ड्यात. अगं पण तो खाली पडला असं ना का? बघू. लांब टाक, जाईल निघून तिकडून. पण आधी बघ हाय का तुझ्या, अगं आधी बघ हाय का त्याच्यात.
बशी शोकेश बशी लय चपळ होता तो, लवकर हातात ये ना.
लिंबाचं झाड कुठे इथं?
पाहिजे कुत्रे, हे कुत्रे खात्या येत तो खात्याचे.
पण हे आलं, हे एक आलं कुत्रं.
याला फेकून द्या काय फार खराब झालं.
मी म्हणते अशी काय हाका मारती, मला वाटलं जी म- मांजरीच्या पिल्लालाच म्हणती का काय. माया काय देणार ते ना.
अगं तिथे चपळ होता बाई.
पण तुझी तुझी शिफारस आहे, तू कधी ते साप पकडत नव्हती. <laughs> साखा साप छोटासा सापाचा पिल्लू घेऊन तिने लांब नेऊन टाकलं.
कस काय आला काय ना?
अक्काला लक्ष द्यावं लागत जाईन, इथं अडचण ठेवायचीच नाही.
कुठं अडचण आहे इथं एवढ्या मैदानात?
खिडक्या बंद करा, ते वाळ्या असन बहुतेक.
असा कसा वाळा, एवढा वाळा जल्लाद नाही बाई.
मग हं?
नागासारखं नाग होता नाग.
कसं काय आला मग?
को- कोणी कोणी नाही का
म्हणजे खिडक्या चांगल्या पक पॅक केल्यावर
इथून आता
इथं कसं काय गेला पण?
चपळ होता खूप,
खूप चपळ होता.
पण हे झाले आजची गोष्ट. पण मग आता काळजी लागली ना, असं असं घरात येतं का काय?
कुठून आलं काय? नाही तर किती स्वच्छ राहते.
पण आलं तरी असं वर कसं काय आलं असं एवढं असं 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 असं
आता ते किती स चपळ होतं ते आलं असं बाई.
पायऱ्यावर चढून.
हा भिंती नाही येत्या त्यांना काय.
भिंतीने पण येते, मग खिडक्या का उघड्या ठेवतात? हा पण ह्या फटीतून येऊ शकतो ना, इकडं फट्या आहे ना तरी पण, जरी खिडकी असली तरी नाही का?
नाही एवढे निवांत काय पडेल म्हणून पाहिलं बरं खाली हातात.
हे पाय दिसलं का? याच्यामध्ये सुद्धा ह्या फटी आहे, इथून दिसत नाही पण इथं आहे, दिसतात असे. हे असे उलटा धरते. मग आता ह्या फटी बुजायची वेळ येते.
हा फटी
तुझं लक्ष लय ठेवावं लागेल ना.
लक्षात
नाही बाई, एकदा ये ना डायरेक्ट इथं इथंच होता, डायरेक्ट ओट्यावर ऊन घेत होता ऊन.
कधी आम्ही कुठे गेलो?
तू नव्हती इथं, तू पुण्याला होती वाटतं. मी हा
कस काय गेला?
गेला तर. चला आपण चाललो आहोत शेतामध्ये आणि बघूया आपण आपली सर्व पिकं. मका पाहून गेला असतं ना, मकाचं गेलं असतं ना तरी पण किती झालाय काय.
अक्काला म्हटलं चला आपण ते तिकडे विहिरीकडे जाऊन आणि मस्तपैकी तो मका हिरवागार पाहू, डोळ्यांनाही छान वाटतं आणि छान. ती नाही म्हटली, मग चला आता.
हे ना नांगरून द्यायचंय, काही इथं करायचं नाही, हरभरा करायचं चाललं होतं. मग काय शेवटी गडबड गडबड खूपच असं आहे. स्वतःचा ट्रॅक्टर असला म्हणजे कसं सगळी कामं होतात पटपट. आता इथं आपल्याला ट्रॅक्टर पाहावा लागला, शिवाय रोटा मारावा लागला ते गवत काढायचं.
मी काय माका बाया भारी.
हां चल मी आले तिथून घेऊन इथून.
अगं चाल काय पाच काय.
हां चल, आपले मका दाखवते मी इथूनच. ती पहा आपली मका. आणि इथं पोपट आहे बरं का. अय्या बोराला बोरा आली अक्का. हे पहा किती बोरं आलेली आहे. चल अक्का, चला मी आता आपण जाऊया, आपण गहू बघूया. गहू किती वाढलाय अजून, त्याला काय आंब्यात येणार नाहीच इतक्या लवकर. काय रे, चल चल चल, तुला यायचं चल.
ते रोज करते सोयाबीन ते ना, आता मळणी चालू आहे पा त्यांची, मोठ्या भावाची त्यांची. त्यांनी ना आपण लवकर करून टाकली होती, त्यांना लवकर त्यांनी झाकून ठेवली होती, आता करून राहिले ते. तर आपला हा गहू बघा, पाणी दिलेलं आहे वाटतं. कधी कधी द्यायला का पाणी?
हो चांगलं आहे.
आणि अशी शेंडे कोण वर नाही यायचे?
आता ते वाऱ्या हवेने.
हां, हवेमुळं का? हं. तर बघा बघ किती ही पोपटी पोपटी कलर किती भारी दिसतो ना. तर हा आपला गहू आहे आणि चला आपण तिकडे बघूया आपला किती झालं काय.
खत भरायला लोक.
तू आला
कोणतं बन बन्यानवर येत
आका हे पाय ना. हं? नाही नाही, ते खत भरणारे कोण आहे लोक, खत भरणारे. हे आहे बघा आपला गहू असं झालाय. अजून किती दिवसांनी आका आंबे येतील यायला? जानेवारीमध्ये तर यायला पाहिजे, पण आपला हा संक्रांतीपर्यंत येतील. चल चला चल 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 चल. लटकलं बाई हे, माझ्याजवळ येत नव्हतं बरं का. मी यांच्या घरामध्ये गेली का हा काय करायचा, धूम टोकून पळून जायचा. हा मला लय घाबरायचा, पण आता मी त्याला पुच सारखी बोलवते, त्याच्यामुळे आता हा बरोबर बरोबर पाठीमागे येऊ राहिलेला आहे. जवळ पण थांबलाय, नाही तर जवळ पण येत नव्हता हा. आणि तो अक्कामुळं येतोय का ग अक्का? <laughs> मी असते तर आलाच नसता तो. मग आता तूच त्याला जीव लावी, ती भाकऱ्या टाकी ती भरपूर, त्यामुळं.
राहतो शेळा मग आता काय करा फेकून देणार.
हम्म. पाय चिटकते अक्का.
पाणी भरायचं,
हं,
पाणी भरायचं.
यायलाच सोय नाही ग बाई खरं, त्याच्यामुळंच या अडचणी राहतात ना येण्या जाण्याच्या, त्याच्यामुळे ना यावं नाही वाटत.
रस्ते नाही जायचं चांगले.
हा ना, मी आता इकडून जाते जाते. चला बाई इकडूनच चालते. सगळीकडून हिरवा हिरवा गार दिसतंय मस्त, पोपटी पोपटी कलर. आपल्या इथे ना असे पाणी देत असतात ना हे वावराने, त्याच्यामुळे ना येता येत नाही, हा प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही. आका अय नोकरी कोणाची हे असं कोणाची मकाई ही? मुळं सगळं उपटली.
साधणारं साधून जातं मग. आपली टोकरी कुठे आहे ती घे.
शेतात.
कुठे करायला. ही पहा आपली मका. हे मक्यावर काय हे झालंय का असं? तरी फवारणी केली, सगळं केलं, काय करायचं. हे पहा आपली मका इथून तिथं. आणि मेथी बघा आपली किती आली, नुकतीच उगवलेली मेथी आहे ही. एवढी मेथी आली इकडून तिथून आपण लावलेली बघा, म्हणजे फोकली होती तर ही फोकून अशी मेथी उगली आहे. आणि ही फोकावंच लागते, ही लावा लागत नाही. आणि ह्या वाफेमध्ये आपल्याला करायचे आहे कांदे. आता कांद्याचं रोप जेव्हा मिळेल तेव्हा आपण करणार आहोत. आणि ही पहा आपली कोथिंबीर, कोथिंबीरीची बुचकी आत्ताशी येऊ राहिलेली आहे, एवढी काही झालेली नाही ती कोथिंबीर. तर हे कोथिंबीर आलेली कोथिंबीर. आणि हा आहे लसूण. मग माझ्या भागाचं मी लावलेला केवढा आलाय मला बघू द्या. तर हा अक्कान त्यांनी लावलेला आहे, मी जरा थोडासा लांब लांब लावलेला होता, तर माझा पण आलेला आहे लसूण. मी जिथं लावलेलं आहे ते का नाही आलं, गेलं का काय वाहून? मी किधर लगाया था? नाही माझं आलेलं आहे वाटतं. नाही मी इथूनच लावलं होतं ना, कुठून लावलं होतं काय माहिती, मी कुठून लावलं होतं काय नो. अय ह्या वाफ्यामध्ये लावायचं आहे आपल्याला, रोप लावायचं आहे याचं, वा म्हणजे कांदे लावायचे. तर बघूया पुढचं पुढं बात. आणि इथून बघा हा आता मस्त दिसतोय, आता प्रकाश इकडून आहे पाठीमागून, त्याच्यामुळं हे जरा छान दिसन. हे आपला गहू. काय ग, काय चाललं नाही कोथिंबीर? आणि कुठून कुठं लावलं होतं ग?
काय लसूण कुठून
हा लसूण इकडे हाय वाज घेत कुठून लांबून एवढं लांबून एवढं उड्या मारीत सु करायला आला का रे तू?
गेलं म्हणायचं बाई बाई
अक्का मी काय म्हणते, मी कुठून लावला होता ग?
इथंच कुठं मध्ये
मी लांब लांब लावलेलं आहे ना ग, यांनी जवळजवळ लावलेलं आहे. मग माझी लाईन कोणती आहे?
मला खरं आळूचं पानं जायचं होतं जायलाच रस्ता नाही.
नाही आहे तर काय तिथून गेट आहे ना,
कांद्याचा रस्ता.
जायचं मधून. तिथून कुठे चालला? इकडून वय वय इकडून चल चल इकडून वय वय पाय आका आका त्याला काढ काढ त्याला चल वय त्याला काढ म्हणता म्हणता मी चा जायला लागली. चल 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 इकडून चल. मध्ये म्हटलं कोथिंबीर झाली असेल तर घेऊन जावा. अजून कोथिंबीर आत्ताशी उतरली आहे, कितीक दिवस झाल्यावर. आणि ही मेथी मेथी म्हटलं घेऊन जावा, तर मेथी आत्ताशी डोकू राहिली आहे. अशी छोटे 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 पाण्यांमध्ये लाल कोरची आहे, याला लाल कोराची, कारण हे कडेकडेने लाल लाल दिसते ना, तर अगदी छान आहे आपली. आणि कोथिंबीरीची बुचकी अशी लावलेली. चला बघितलं. आणि एक बार तुम्हाला दाखवते मी आपला मका. मक्याला काय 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 पानं आहे ना हे झालेले थोडे खराब, कीड लागलेली का काही, तरी फवारा फवारे चालू आहे. चला का ते गेली बाई पुढं, काय करू मी इथं बसून. चालला रे, चालला का घरी? जा जा तू येतोय घरी, पाणी प्यायचं आहे तुला, जा घरून पाणी पिऊन ये बाई. <laughs> गेलं पाय गेलं पाय.
हे पाच जनावरांचं मेगा स्वीट एक चारा आहे. आता किती आपण मागं माहिती घेतली होती.
सकाळचा सूर्योदय तर मी तुम्हाला दाखवतेच आहे, पण म्हटलं की सूर्यास्त पण दाखवा कधीतरी, तो पण अगदी ढगातल्या ढग ढगात जातो. आणि येताना कसं सूर्योदय असा वर येतो ना, पण जाताना आहे ना अगदी म्हणजे आभाळातल्या आभाळातच तो जायचा आहे ना, जायचा जो सूर्योदय म्हणजे सूर्य जाण्याचा त्याच्या त्याच्या घरी जाण्याचा. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया एक दिवस कधीतरी, पण ते जावं लागेल आपल्याला जिथं आपण मेथी वगैरे लावलेली ना तिथं. पण तरी पण तिथं काय होतं, मका आलेला आहे, तर मक्यामुळं दिसणार नाही. नाहीतर मग ज्यावेळेस आम्ही ह्याच टायमाला बिलायती उपटून काढत होतो ना, त्यावेळेस ह्या टायमाला जायचो आम्ही बिलायती काढायला. पण त्यावेळेस सूर्योदय बघायचं, पण हे काय कामाच्या ग गडबडीत मला तो व्हिडिओ पण करता येत नव्हता. आणि आता काय म्हटलं दाखवा, तर अजून सूर्य बरंच आहे.
आणि मग आता तो बुडायला लय टाईम आहे. तर चला जाऊ द्या, आजचा Vlog इथपर्यंतच. कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये. Bye bye.